दिवसात आवळे येतात, आपण लोणचं बनवतो, मोरावळा बनवतो, आवळा सुपारी बनवतो. तर आवळ्याचे उपयोग काय काय आहेत सर?
तुम्ही नियमित खाल्लत तर चालेल. तर त्या यादीमध्ये सुद्धा आवळा आहे.
आपण रोज सुपारी म्हणजे आता त्यामध्ये मीठ असतं, तर ते आपण घेऊ शकतो का, खाऊ शकतो का?
हो, एखादा आवळा खूप झाला म्हणजे त्याच्या
म्हणजे
तो एखादा चमचा भरच, त्यापेक्षा जास्त नाही, ते टाळलं पाहिजे.
कशासोबत घ्यावं? नुसतं तर आपण घेऊ शकतो.
अशांनी सुद्धा रेग्युलरली मध, हळद
सर, आवळा कोणी घ्यावा आणि कोणी घेऊ नये?
आणि एकंदरीतच शरीरातला पित्तदोष नियंत्रित राहावा. बाहेरचं जेवण खायला चालू केलेलं आहे अशा बाळापासून पुढचे सगळेजण त्या त्या वयाला योग्य अशा प्रमाणामध्ये च्यवनप्राश घेऊ शकतात.
सर, मी बऱ्याच जणांचं बघितलं की दुधामध्ये च्यवनप्राश मिक्स करून मुलांना देतात, तर ते कितपत योग्य आहे? नमस्कार, आज आपण आहोत वैद्य आदित्य पिष्टे देशमुख सर यांच्याकडे सुकृत चिकित्सालय इथे. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण आवळा या विषयावर बोलणार आहे सर. आता बाजारामध्ये सगळीकडे थंडीच्या दिवसात आवळे येतात, आपण लोणचं बनवतो, मोरावळा बनवतो, आवळा सुपारी बनवतो. तर आवळ्याचे उपयोग काय काय आहेत सर?
आवळा हे अतिशय श्रेष्ठ फळ गणलेलं आहे आयुर्वेदामध्ये आणि फार थोड्या गोष्टींची यादी आयुर्वेदात अशी दिली की तुम्ही नियमित खाल्लत तर चालेल, तर त्या यादीमध्ये सुद्धा आवळा आहे. सो शरीराला अतिशय उपयोगी असं ते फळ आहे. आपण जर थोडंफार मॉडर्न सायन्सनं त्या दृष्टीने पाहिलं तर त्यात व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणावर आहे, ज्याचे अँटीऑक्सिडंट ॲक्टिव्हिटी अतिशय जास्त आहे. त्यामुळे शरीराचं रक्षण होण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि आयुर्वेदानुसार त्याचं श्रेष्ठ कर्म रसायन सांगितलं. रसायन म्हणजे काय, तर म्हातारपण रिव्हर्स करणं किंवा म्हातारपण येऊ न देणं, म्हणजे थोडक्यात पुन्हा शरीराचं रक्षण होणं, चिरतरुण राहणं.
चिरतरुण राहण्यासाठी.
तर त्या ज्या बऱ्याच गोष्टी आयुर्वेदात आहेत त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट आहे आवळा. तर नियमित सेवन करणं हे आपल्या शरीराच्या सगळ्याच गोष्टींचं रक्षण होण्यासाठी आणि चिरतारुण्य राखण्यासाठी उपयोगी पडतं. फार थोडी फळं आयुर्वेदानं म्हटलं की नेहमी खाल्ली तर चालेल, तर त्यात डाळिंब एक आहे आणि आवळा एक आहे. सो त्याचं सेवन नियमितपणे केलं तर चालू शकतं. मात्र
रोज किती प्रमाणात आवळा घेऊ शकतो आपण?
खरं तर प्रमाण त्याचं जर नियमित सेवन होणार असेल तर कमी असलेलं बरं आहे आणि ते पुन्हा वय, त्या व्यक्तीची अवस्था अशा गोष्टीवर ठरवून.
बरं, त्यावर डिपेंड. एखादा आवळा आपण रोज.
हो, एखादा आवळा खूप झाला म्हणजे त्याच्यापेक्षाही कमी घेतलं तरी चालू शकेल असं आहे.
अच्छा, मग आपण आवळा सुपारी म्हणजे आता त्यामध्ये मीठ असतं, तर ते आपण घेऊ शकतो का, खाऊ शकतो का? म्हणजे एक पूर्ण नाही पण एखादं एक दोन आपण.
हां, मुखशुद्धीसाठी म्हणून आवळा सुपारी खायला काही हरकत नाही. सगळ्यात चांगला मार्ग आहे आवळा खाण्याचा म्हणजे आवळ्याचा ताजा रस घेणं. तो एखादा चमचा भरच, त्यापेक्षा जास्त नाही. आणि तो घेतानाही एक काळजी शक्यतो घेतलेली बरी असते की दातांना लागू नये. जर नियमितपणे आवळा खाण्यात येणार असेल तर दाताच्या कोटिंगला त्रास होऊ नये म्हणून तो दातांना न लागता पोटात जाईल असं
म्हणजे जर दातांच्या आपण जेव्हा आवळ्याचा ज्यूस घेतो तेव्हा डायरेक्टली आपण पोटात.
हां घेतला पाहिजे. इनॅमलला हानी रेग्युलरली जर घेण्यात आलं तर त्याचे स्ट्रॉंग ॲसिड्समुळे थोडी हानी होऊ शकते, तर ते टाळलं पाहिजे.
कशासोबत घ्यावं? नुसतं तर आपण घेऊ शकतो.
घेऊ शकतो. तर त्यात थोडासा मध घालून घेतलेलं सगळ्यात उत्तम, कारण मध हा आयुर्वेदानुसार योगवाही आहे, म्हणजे ज्या गोष्टीमध्ये मिसळेल त्या गोष्टीचे गुणधर्म वाढवतो.
ओके. हं. हं.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना प्रमेह आहे, डायबिटीस आहे, त्यांनी हळद चूर्ण, आवळ्याचा रस आणि मध हे समभाग एकत्र मिश्रण रोज सकाळी घेणं हे अतिशय उपयोगी पडतं.
हं. हं. हं.
डायबिटीसच्या त्रासापासून शरीराला जे अपाय होत असतात वेगवेगळ्या अवयवांना, त्यांचं संरक्षण होण्यालाही मदत होते आणि थोड्याफार प्रमाणात त्या आजारावर नियंत्रण मिळायलाही मदत होते.
हं. हं.
प्लस ज्यांना डायबिटीस होण्याची शक्यता आहे अशांनी सुद्धा रेग्युलरली मध, हळद आणि आवळा हे मिश्रण सकाळी घेतलेलं चांगलं राहील.
हं. आता सर आपल्याला बाजारामध्ये आता ओली हळद जी मिळते ती वापरू शकतो आपण आवळ्यासोबत?
ओली हळद फार तीक्ष्ण असते, तर त्यांना जर तीव्र असते त्यामुळे शक्यतो त्याच्याऐवजी जे प्रोसेस करून हळकुंड वाळवून जी आलेली असतात त्याची जी चूर्ण मिळतं जेवणात जे वापरतो ती गोष्ट वापरलेली जास्त बरी.
हं. हं. म्हणजे आपण जे जेवणात वापरतो ते? सर आवळा कोणी घ्यावा आणि कोणी घेऊ नये?
सर्वसाधारण नियम जरी असा असला की सर्वांना चालेल, तरी सुद्धा एक असं असतं की जर फार काळ आवळा घेण्यात आला तर त्यांना वजन कमी होण्यासारख्या गोष्टी दिसू शकतात. त्यामुळे ज्यांचं वजन मुळातच कमी आहे आणि ज्यांना थोडं शरीरात कोरडेपणाची समस्या आहे अशांनी आवळ्याचं सेवन फार करू नये.
हं.
म्हणजे त्यांच्यासाठी निषिद्ध नाही आहे, ते खाऊ शकतात नक्कीच, पण रेग्युलरली फार काळापर्यंत असं ते शक्यतो घेऊ नये.
हं. हं. हं.
एवढी एक थोडीफार गोष्ट सांभाळली तर सगळ्यांनी थोड्या प्रमाणात आवळा खायला काहीच हरकत नाही.
आणि ज्यांना पित्त आहे त्यांनी घ्यावं का आवळा?
त्यांनी घ्यावा, जरी तो आंबट चवीचा असला तरी आवळ्यामध्ये उत्तम पित्तशामक गुण आहे.
हं. हं.
तो अजून चांगला मिळवायचा असेल तर त्याचा मोरावळा म्हणजे साखरेच्या पाकात मुरवून घेतलेला जो आवळा आहे तर तो खाल्ल्याने नक्कीच पित्तशमन व्हायला मदत होते.
हं.
ज्यांना अगदी ज्वर येऊन गेल्यानंतर सुद्धा अंगात उष्णता वाटते किंवा अशक्तपणा वाटतो अशांना पण मोरावळा उपयोगी पडतो.
हं.
आणि एकंदरीतच शरीरातला पित्तदोष नियंत्रित राहावा त्याच्यासाठी साखर अधिक आवळा असं मिश्रण घेतलेलं उपयोगी पडतं.
मी बरीच वर्ष झालं सरांकडून च्यवनप्राश घेऊन जाते. तर सर हा जो च्यवनप्राश आहे हा कोणी कोणी खावा आणि कोणी खाऊ नये असं काही आहे का?
तो लहानांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वांना चालेल असं आहे. मी च्यवनप्राशबद्दलची एक थोडी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे आयुर्वेदात जी आली आहे किंवा पौराणिक गोष्ट आहे ती, की एका राजाची मुलगी एका वनामध्ये फिरत असताना तिला वारुळामध्ये काही दोन रत्न चमकताना दिसली.
हं. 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 हं.
तर तिनं कुतूहलानं एका काडीनं ते टोचले तर त्यातून रक्त आलं. ते ॲक्च्युली एका ऋषींचे डोळे होते.
हं.
तर मग ते ऋषी होते च्यवन ऋषी.
हं.
तर राजाला भीती वाटली की हे आता आपल्याला शाप देऊन सगळं आपलं राज्य नष्ट करतील, म्हणून त्यांनी आपल्या मुलीचं लग्न ऋषींसोबत लावून दिलं. मात्र ते ऋषी अतिशय वयस्कर होते. सो त्यांनी अश्विनी कुमारांची प्रार्थना केली की मी वयस्कर आहे तर मला पुन्हा तरुण बनवा असं.
हं.
तर अश्विनी कुमारांनी ह्या कल्पाची रचना केली अशी दंतकथा आहे. च्यवनप्राश बनवला आणि तो च्यवन ऋषींसाठी बनवला म्हणून त्याला च्यवनप्राश असं नाव आलं आणि ते खाऊन च्यवन ऋषी पुन्हा तरुण झाले, मग त्यांनी विवाह केला त्या राजकन्येशी. तर ह्यातली आपण पौराणिकता जरी सोडली तरी यातला मतितार्थ काय आहे, ग्रंथकारांना काय म्हणायचं आहे की हे तुम्ही जर खाल्लं तर तुम्ही तरुण राहाल. तर असं असल्यामुळं अगदी वयस्कर व्यक्ती सुद्धा घेऊ शकतात, किंबहुना हा वयस्कर व्यक्तींसाठीच डिझाईन केलेला कल्प आहे असं म्हणू शकतो. मात्र च्यवनप्राशची जी फलश्रुती आहे, फलश्रुती म्हणजे काय, तर हे औषध खाल्ल्यानं काय काय फायदे होतात याचे काही श्लोकांमध्ये माहिती दिलेली असते. तर त्यात बालानामचे अंगवर्धनम असा शब्द आहे, म्हणजे लहान मुलांच्या शरीर वाढीसाठी उपयोगी आहे असं. सो याचाच अर्थ अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वजण हा कल्प घेऊ शकतात. फक्त त्याचं प्रमाण जे डोस आहे ते वयानुसार बदलावं लागतं. लहान म्हणजे किती, ज्यानं बाहेरचं जेवण खायला चालू केलेलं आहे अशा बाळापासून पुढचे सगळेजण त्या त्या वयाला योग्य अशा प्रमाणामध्ये च्यवनप्राश घेऊ शकतात आणि सर्व ऋतूंमध्ये घेऊ शकतात. असा एक थोडंफार समज आढळतो लोकांमध्ये की फक्त हिवाळ्यातच घेण्याचं औषध आहे असं, तर तसं नसून ते 12 महिने घेण्याचं औषध आहे च्यवनप्राश.
तर आता बरेच च्यवनप्राश बाजारात जे आलेले आहेत त्याच्यामध्ये मधुमेहींसाठी एक असा च्यवनप्राश, म्हणजे हे कितपत योग्य आहे घेणं?
मधुमेहींसाठी जो च्यवनप्राश बनवला जातो त्यात साखरेऐवजी ऑलिगोसॅकराइड्स नावाचे एक ग्रुप ऑफ केमिकल्स आहे. केमिकल्स किंवा सॅकराइड्स म्हणजे ते स्टार्च सारखा पदार्थ असतो, त्यात डेक्स्ट्रान नावाचा पदार्थ वापरून ते साखरेच्या पाकासारखी कन्सिस्टन्सी आणवलेली असते आणि तो च्यवनप्राश बनवलेला असतो. आम्ही पेशंट्सना शक्यतो सल्ला देत असतो की तुम्हाला जर डायबिटीसमुळे साखर खाणं शक्य नसेल तर च्यवनप्राश सोडून पण इतर बरीच औषधं आहेत ज्यामध्ये साखर नाही आहे, मात्र जी डायबिटिक लोकांना रसायन गुणधर्म म्हणजे रिज्युविनेशन गुणधर्म देतील असे आहेत, तर त्या गोष्टी सुद्धा घ्यायला हरकत नाही. की म्हणजे अगदी च्यवनप्राशच घ्यायला पाहिजे जो असं काही नाही, शुगर फ्री च्यवनप्राशच खायला पाहिजे असं नाही. काही टॅबलेट्स असतात, काही इतर चूर्ण असतात जे
म्हणजे त्यामध्ये ज्या गोष्टी वापरलेल्या असतात त्या
तसं हो, तशा गोष्टींनी युक्त असे इतरही औषधं आहेत ज्यामध्ये साखर नाही अशी गोष्टी घेऊ शकतात.
सर, मी बऱ्याच जणांचं बघितलं की दुधामध्ये च्यवनप्राश मिक्स करून मुलांना देतात, तर ते कितपत योग्य आहे?
हे खरं तर आयुर्वेदीय तत्वांच्या विरोधी जाणारी गोष्ट आहे की आयुर्वेदाची तत्व असं सांगतात की दूध हे कुठल्याही आंबट गोष्टीसोबत किंवा फळांसोबत घेऊ नये आणि आवळा हे तर आंबट फळ आहे, तर शक्यतोवर दोन्ही मिश्रण करून घेऊ नये. दूध घेणे चांगलीच गोष्ट आहे, मात्र च्यवनप्राश खाल्ला असेल तर एक 40-45 मिनिटांनंतर दूध घ्यावं किंवा दूध घेतलं असेल तर एक 40-45 मिनिटांनंतर च्यवनप्राश घ्यावं. आणि च्यवनप्राश घेण्याची आयडियल वेळ शक्यतो सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी असंच घेण्याची आहे. फक्त एक असं असतं की च्यवनप्राशमध्ये प्रक्षेप म्हणजे तयार झाल्यानंतर शेवटी वरून चूर्ण, कोरडी चूर्ण मिश्रण केली जातात, ती थोडी मसाल्याच्या पदार्थांसारखी असतात, म्हणजे पिंपळी, दालचिनी, वेलची अशा गोष्टी. तर त्यांना क्वचित काही जणांना ॲसिडिटी सारखी लक्षणं होऊ शकतात. जर तसं होत असेल तर थोड्या म्हणजे इतर वेळी कुठल्या तरी च्यवनप्राश खाल्ला तरी चालेल, पण आयडियली रिकाम्या पोटी सकाळी घेतलेलं सगळ्यात उत्तम.
त्याचे फायदे कोणकोणते असतात? म्हणजे सर्दी खोकल्यामध्ये पण आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो का?
हां, उपयोग होतो. सर्वसाधारणपणे अगदी सहज प्रकर्षानं दिसणारा फायदा असा आहे की लहान मुलांना ज्यांना वारंवार आजारी पडण्याची टेंडन्सी असते तर ती कमी होताना दिसते नक्कीच, कारण पुन्हा रसायन गुणधर्मांना फायदा होतो. आणि एकंदरीतच त्याचं मूळ कर्मच रसायन आहे, म्हणजे शरीर टिकवणं. सो आपल्या शरीर नॉर्मल राहण्यासाठी उपयोग होतो. म्हातारपण उशिरा येणं हे जी गोष्ट आहे तर ते टिकण्यासाठी फायदा होतो. भूकवाढीचे सुद्धा बरेच गोष्टी दिसतात की च्यवनप्राश चालू केल्यापासून भूक सुधारली आहे आणि उत्साह वाढलेला आहे, की दिवसभर जे थकल्यासारखं होत असेल दिवसभर तर ती लक्षणं कमी झाली, दिवसभर उत्साह टिकून राहतो. असे बरेच चांगले फायदे च्यवनप्राश नियमित घेणाऱ्या व्यक्तींमध्ये दिसतात.
म्हणजे लहान मुलांना तर त्याचा 100% उपयोग होतो.
नक्की फायदा होतो. व्याधींपासून संरक्षण मिळण्यासाठी तर होतोच, प्रतिकारशक्ती सर्दी खोकल्यापासून प्लस शरीराची उत्तम वाढ होणं ह्या गोष्टीसाठी सुद्धा होतो.
प्रतिकारशक्ती, सर्दी खोकला, भूक लागणं.
कारण च्यवनप्राशमध्ये फक्त आवळा नसतो तर 40 वनस्पती असतात. एकूण 36 वनस्पतींचा काढा केला जातो आणि तो साखरेच्या पाकात त्याचा पाक बनवून तूप आणि तेलामध्ये भाजलेल्या आवळाचा गर त्यात मिक्स केला जातो आणि ते थंड झाल्यानंतर त्याच्यात आणखी 4 वनस्पती आणि मध असं मिश्रण केलं जातं. सो इतक्या सगळ्या वेगवेगळ्या औषधी गुणधर्मांच्या गोष्टींचं एकीकरण होऊन हा औषध म्हणूयात हे बनलेलं असतं. तर त्याचे खूप मोठे फायदे आहेत.
अच्छा. बरेच प्रश्न सर विचारले आम्ही आणि मला वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. याशिवाय जर तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे असतील या बाबतीत तर मला नक्की सांगा आणि तुम्हाला कोणते विषय आम्हाला सुचवायचे असतील तर ते सुद्धा नक्की सांगा. Thank you so much sir.